खबर पुणे से है. रामगिरी महाराज के बेतुके बयान को लेकर आजाद समाज पार्टी ने पुणे में उनके खिलाफ आक्रोश महामोर्चा निकाला. इस आक्रोश महामोर्चा में हजारों लोग शामिल हुए. इसमें दलित संगठन और संभाजी ब्रिगेड समेत अन्य सामाजिक संगठन भी शामिल हुए थे. यह आक्रोश महामोर्चा लश्कर इलाके में स्थित बाबा साहेब अंबेडकर प्रतिमा से लेकर जिलाधिकारी कार्यालय तक निकाला गया. बताया जा रहा है कि जिला कलेक्टर ने ज्ञापन लेने के लिए समय देकर भी कार्यालय में उपस्थित नहीं हुए और इस पर मुस्लिम समुदाय के साथ दुर्व्यवहार का आरोप लगाया जा रहा है. यह भी कहा जाता है कि एक जनसेवक होने के नाते वह ऐसी सामाजिक समस्याओं का समर्थन कर रहे हैं. ऐसे में एक कलेक्टर से भविष्य में क्या उम्मीद की जा सकती है, ऐसे सवाल लोगों में उठ रहे हैं. आइए देखते हैं ये खास रिपोर्ट.
हजार चोवीस रोजी आम्ही या ठिकाणी पुणे कलेक्टर ऑफिसच्या दारात उभा आहोत. याचं कारण असं की काही दिवसापूर्वी स्वतःला स्वयंघोषित संत म्हणून येणारे अं, रामगिरी महाराज या माध्यमातून मी सांगू इच्छितो, हे राम नाही, हे हरामगिरी महाराज यांनी जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे वक्तव्य केले. याच्या समर्थनार्थ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जाऊन अशी घोषणा करतात की या महाराजाच्या केसालाही धक्का लावू देणार नाही. या विरोधामध्ये आम्ही मी स्वतः आझाद समाज पार्टीच्या वतीने कोंढवा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. गुन्हा हा दखलपात्र कलमानुसार दाखल करण्यात आला, तरीही अद्याप त्या बंधू हरामगिरी महाराजाला अटक नाही.
तर या ठिकाणी आम्ही कायदेशीर लढाई लढलो, तसंच पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन संविधानिक मार्गाने या ठिकाणी सर्व धर्म समभाव, सर्व जातीच्या लोकांना घेऊन, दलित, ख्रिश्चन, आदिवासी, बौद्ध, मुस्लिम या सर्वांना घेऊन मोर्चा शांतपणे संविधानिक मार्गाने बाबासाहेब पुतळा आर हॉटेल ते कलेक्टर ऑफिस असा मोर्चा काढला. या ठिकाणी ज्यावेळेस कलेक्टर ऑफिसला आम्ही आलो तर इथले स्थानिक पोलीस प्रशासनाने आम्हाला असं सांगितलं की वरती कलेक्टर साहेब तुमच्यासाठी थांबले, तुम्ही वरती येऊन त्यांना निवेदन द्या. ज्यावेळेस आम्ही आमचं शिष्टमंडळ वरती आलो, हे दुर्दैव आहे की आम्हाला वेळ देऊन सुद्धा ते कुठली आम्हाला पूर्वकल्पना न देता तिथनं निघून गेले. याचा अर्थ असा आहे की जाणीवपूर्वक आरोपीला पाठीशी घालण्याचं काम आहे. कारण आमची कायदेशीर मागणी आहे की या भोंदू हरामगिरी महाराजाला दखलपात्र गुन्हे दाखल झाले आहेत, त्याला अटक झाली पाहिजे. इथं कलेक्टर वेळ देऊन थांबत नाहीत, कुठलीही पूर्वकल्पना न देता निघून जातात. याचा अर्थ काय की हे स्वयंघोषित जे संत भोंदू बाबा आहे ह्यांना हे सरकारमार्फत काय पोचलं जातंय का, त्यांना पाठीशी का घातलं जातंय? आम्हाला वेळ देऊन आज आम्हाला त्यांच्या दारात इथं उभं राहावं लागतंय. हे दुर्दैव आहे महाराष्ट्रात, परंतु आम्ही हे कदापि सहन करून घेणार नाही. आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही जाहीर करतो की जोपर्यंत भोंदू बाबाला अटक होत नाही आम्ही इथून हलणार नाही. जय हिंद, जय भारत.
मेरा नाम मुनव्वर कुरैशी, इंडियन मुस्लिम फ्रंट संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रवादी अल्पसंख्याक महाराष्ट्र उपाध्यक्ष. आज जुमा के रोज आ, समाज आजाद समाज पार्टी, राष्ट्रवादी पार्टी, इंडियन मुस्लिम फ्रंट और ऐसे बहुत सारे संगठन एक साथ में आके परसों के रोज इस भोंदू बाबा पर खड़क पुलिस स्टेशन में गुना दाखिल किए. उसके साथ आज उनको अरेस्ट नहीं हुई. महाराष्ट्र भर में उनके खिलाफ कंप्लेंट हुई, लेकिन उनको अरेस्ट अभी तक नहीं उस बाबा को. तो ऐसे जो भोंदू बाबा ये है जिसने हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में गुस्ताखी किया. मुसलमान सब चीज बर्दाश्त कर सकता है, मुसलमान उसके घर जला बर्दाश्त कर सकता है, मॉब लिंचिंग बर्दाश्त कर सकता है, लव जिहाद बर्दाश्त कर सकता है, आखिर जो भी मुसलमानों पे अत्याचार आजकल जो हो रहे हैं बीजेपी के दौरे हुकूमत में, वो सब बर्दाश्त कर सकता है. लेकिन हुजूर की शान में अगर कोई गुस्ताखी करे वो मुसलमान उसको कभी भी बर्दाश्त नहीं करेगा. ये आह्वान करने के लिए, ये चीज गवर्नमेंट के समझ में लाने के लिए लाखों की तादाद में आज मोर्चा निकला पुणे शहर में. हमारी मांगनी प्रमुख ये है कि ये भोंदू बाबा और ऐसे जो चेले चपाटे जो बीजेपी के, जो आज इलेक्शन के मुद्दे पे जातिवादी बात ट्रेंड निर्माण करने के लिए, दो समाज में हिंदू मुस्लिम करने के लिए ये जो कोशिशें कर रहे हैं ताकि इनको इलेक्शन में इसका फायदा हो, ये हम कभी भी पुणे शहर के रहवासी, पूरे महाराष्ट्र के, पूरे इंडिया के रहवासी ये कभी बर्दाश्त नहीं करेंगे. हमारी प्रमुख मांगनी है कि उसको जल्दी से जल्दी अरेस्ट किया जाए और जिस तरीके से मौलाना अजहरी को सब जगह पर घुमाया जा रहा है, हर पुलिस स्टेशन में घुमाया जा रहा है, उसी तरीके से हर जहां जहां भी इस भोंदू बाबा के खिलाफ कंप्लेंट हुई है उसको उसी जगह सब पुलिस स्टेशन में घुमाया जाए, ताकि कोई ऐसी कोई ऐसे लोग जो हुजूर की शान में या महामानव की शान में गुस्ताखी नहीं करना चाहिए. ये हमारी प्रमुख मांगनी इस कलेक्टर ऑफिस में के माध्यम से दी. धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. मी सतीश काळे, संभाजी ब्रिगेड पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष. रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं आहे ते आम्ही संभाजी ब्रिगेडच्या त्यांच्या वक्तव्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्या रामगिरी महाराजांना अटक करण्याचा आज जो मोर्चा निघाला आहे या मोर्चाला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने, पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने ताकदीने आम्ही या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहोत आणि जोपर्यंत महाराजांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही पुणे कलेक्टर ऑफिस समोरून हलणार नाहीत. आणि आज आम्हाला इथं कलेक्टर वेळ देऊन आम्हाला भेटले नाही, त्याही गोष्टीचा आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि मुख्य म्हणजे ज्यावेळेस या महाराजांनी वक्तव्य केलं, काही तासातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या स्टेजवर जातात आणि सांगतात साधू संतांना आम्ही केसालाही धक्का लागू देणार नाही. म्हणजे एक तासापूर्वी तो महाराज जाणून बुजून वक्तव्य करतो आणि त्या वक्तव्यांचं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री समर समर्थन करतात आणि असं म्हणतात की साधू संतांच्या केसाला जो माणूस मोहम्मद पैगंबराच्या विषयी अत्यंत खालच्या भाषेत टीका करतो त्याला समर्थन देतात. म्हणजे ह्यांना महाराष्ट्रात जातीय दंगली, हिंदू आणि मुस्लिम दंगली करायच्यात आणि त्यांचा निवडणुकीचा अजेंडा त्यांना जिंकून यांचा पूर्ण करायचा आहे, तो आम्ही हिंदू आणि मुस्लिम कदापिही पूर्ण होऊ देणार नाही. आणि आजच्या मोर्चाला आमचा संभाजी ब्रिगेडचा जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्या महाराजांना अटक करण्याच्या मागणीसाठी आमचं समर्थन आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.